राधानगरी तहसीलदार कार्यालयाच्या इमारतीचं नवीन बांधकाम लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळं हे कार्यालय राधानगरीपासून चार किलोमीटर अंतरावरील फेजिवडे गावामध्ये तात्पुरतं हलवण्यात येणार आहे. मात्र तहसीलदार कार्यालय राधानगरी बाहेर गेल्यास तालुक्यातील नागरिकांची गैरसोय होणार आहे. त्यामुळं तात्पुरतं तहसीलदार कार्यालय राधानगरी बस स्थानका शेजारीच करावं अशी मागणी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सुभाष जाधव यांनी तहसीलदार अनिता देशमुख यांच्याकडे केली आहे. राधानगरी तहसीलदार कार्यालयाचं नवीन बांधकाम लवकरच सुरू होणार असल्यानं हे कार्यालय चार किलोमीटर अंतरावरील फेजिवडे गावामध्ये हलवण्यात येणार आहे. दरम्यान या प्रश्नी भाजपच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदार अनिता देशमुख यांची भेट घेतली. तहसील कार्यालयाची नवी इमारत बांधून पूर्ण होण्यासाठी तीन ते चार वर्षे कालावधी लागणार आहे. या काळात तहसीलदार कार्यालय शहराबाहेर गेल्यास राधानगरी तालुक्यातील नागरिकांची गैरसोय होणार आहे. नागरिकांना लांब अंतरावर ये जा करण्यासाठी त्रास सोसावा लागणार आहे. ऑफिसमधील जुने रेकॉर्ड, जन्ममृत्यू नोंदी तसंच सातबारा उतारे, तालुक्यातील पाच ते सहा धरणांची आणि पुनर्वसनाची कागदपत्र यांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही निर्माण होणार आहे. राधानगरी शहरामध्ये अनेक शासकीय इमारती उपलब्ध असून त्या ठिकाणी तहसीलदार कार्यालय तात्पुरतं सुरू करावं आणि नागरिकांची गैरसोय टाळावी अशी मागणी भाजपाचे जिल्हा चिटणीस डॉक्टर सुभाष जाधव यांनी तहसीलदार अनिता देशमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आज आम्ही राधानगरी तालुका तहसीलदार अ, मॅडमना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. राधानगरी तहसीलदार ऑफिसचं काम, शासकीय हे जे कामकाज आहे ते फिजिवडे या गावामध्ये हलवणार आहेत. फिजिवडे गाव हे एका बाजूला असून तिथं पावसाळ्याचं पावसाचं प्रमाण जास्त असतं.
यावेळी भाजपाचे तालुका सरचिटणीस प्रकाश चव्हाण, आनंदा पाटील, पंडित पाटील, अशोक चव्हाण यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.